जगाच्या इतिहासात अनेक वेळा आपण ऐकले की साक्षात ईश्वर माणसाच्या रूपात पृथ्वीवर येतात. कधी संत म्हणून, कधी गुरु म्हणून, तर कधी साधा वाटणारा माणूस म्हणून. अशा वेळी तो देव आपल्या ओळखीचा गाजावाजा करत नाही, पण आपल्या कृतींनी, वागण्याने आणि शिकवणीने लोकांच्या हृदयाला स्पर्श करतो. आजची कथा अशाच एका गावातील आहे, जिथे एक दिवस साक्षात ईश्वर साध्या माणसाच्या वेशात आले आणि त्या गावचं नशीब बदलून टाकलं. एका डोंगरमाथ्याच्या पायथ्याशी एक लहानसं गाव होतं, धनगाव. गाव गरीब होतं, पण लोक मनाने मोठे होते. तरीही तेथे एक मोठी समस्या होती: स्वार्थ, भांडण आणि अहंकार. शेजारी शेजाऱ्याशी बोलत नसत, मदत करणे तर दूरच. एके दिवशी गावच्या वेशीवर एक अनोळखी माणूस आला. अंगात साधी फाटक्या कपड्यांची धोतर, खांद्यावर एक लहानशी पिशवी, डोळ्यात विलक्षण तेज. त्याने गावकऱ्यांना नमस्कार केला, पण कोणी त्याच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. तो गावाच्या मंदिरात गेला, तिथे बसला आणि भजन म्हणू लागला. त्याचा आवाज इतका मधुर होता की काही लोक थांबून ऐकू लागले. तो म्हणाला, भुकेल्याला अन्न, तहानल्याला पाणी आणि दुःखीला दिलासा हेच खरे देवपूजन आहे. पुढच्या काही दिवसात तो गावातच राहू लागला. कुणाचं घर मोडलेलं असेल तर तो दुरुस्त करून देई. कुणाच्या गुराला पाणी मिळालं नाही तर तो स्वतः पाणी आणून देई. तो कामाच्या मोबदल्यात काहीही घेत नसे, फक्त हसून म्हणे, ही सेवा मी त्या परमेश्वरासाठी करतो जो आपल्यातल्या प्रत्येकात आहे. गावातल्या भांडखोर कुटुंबातही त्याने सौहार्द निर्माण केलं. एकदा गावात दुष्काळ पडला, विहिरी कोरड्या पडल्या, जनावरं तहानेने मरू लागली. लोक निराश झाले. त्या माणसाने गावकऱ्यांना एकत्र करून डोंगराच्या पायथ्याशी जुन्या बंद पडलेल्या विहिरीची दुरुस्ती केली. पंधरा दिवस रात्रंदिवस कष्ट करून पाणी पुन्हा उगम पावलं. गावात आनंद पसरला. खरा क्षण. एक रात्री तो माणूस मंदिरात बसून ध्यान करत असताना गावचा एक वृद्ध त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, तुम्ही नक्की कोण? तुमच्यात काहीतरी दैवी आहे, हे आम्हाला जाणवतंय. तो माणूस हलकेसे हसला आणि म्हणाला, मी फक्त तुमच्यासारखाच आहे. पण जेव्हा तुम्ही एकमेकांमध्ये परमेश्वर पाहायला लागता, तेव्हा साक्षात ईश्वर तुमच्यातच उतरतो. दुसऱ्या दिवशी सकाळी तो माणूस गावातून निघून गेला. कुणालाच त्याचं नाव, कुठून आला, कुठे गेला काहीच कळलं नाही. पण गावातील लोक कायमचे बदलले. भांडणं थांबली, स्वार्थ कमी झाला आणि एकमेकांना मदत करणं हा त्यांचा धर्म झाला. आजही धनगावात लोक सांगतात, तो साधा माणूस नव्हता, तो साक्षात ईश्वर होता, जो माणसाच्या रूपात आला आणि आम्हाला खऱ्या भक्तीचा अर्थ शिकवून गेला. शिकवण: ईश्वर नेहमीच दगडात, मूर्तीमध्ये किंवा आकाशात नसतो. तो कधी माणसाच्या रूपात आपल्यातच असतो. जेव्हा आपण दया, करुणा आणि सेवा करतो, तेव्हा आपणच देवाचे रूप होतो. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.